सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून वारकरी तालावर योगा सादर करत जागतिक योगा दिवस साजरा करण्यात आला. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत सांगलीतील आप्पासाहेब बिरनाळे पब्लिक स्कूल आणि मिरजेतील मिरज हायस्कूल येथे महापालिकेकडून योगा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी वारकरी तालावरील योगासने याचा मुख्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे संपन्न झाला. त्याच धर्तीवर महापालिकेने अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी बिरनाळे स्कूल येथे योगा कार्यक्रम आयोजित केला होता. या पाऊण तासाच्या योगा कार्यक्रमात सर्व अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग घेत योगासनांचा आनंद घेतला. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त विजया यादव, उपायुक्त अश्विनी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या भक्तियोगमध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, वैद्यकीय स्टाफ, शिक्षण मंडळ, अग्निशमन विभाग यांच्यासह विभागाने सहभाग घेतला होता. कार्यक्रमात शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, नूतन क्रीडा अधिकारी स्नेहांकित वरुटे, शिक्षण मंडळ प्रशासन अधिकारी आकाश खेडकर, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, जलनिस्सारण कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, आप्पा अलकुडे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, उद्यान अधीक्षक गिरीश फाटक, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, ज्योती सरवदे, अमजद जेलर यांच्यासहित भाजपा पदाधिकारी रुपाली अडसुळे, प्रेमा मालपाणी उपस्थित होत्या. यावेळी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय यांच्या वतीने मनशांतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन उपायुक्त अश्विनी पाटील यांनी केले, तर आभार उपायुक्त स्मृती पाटील यांनी मानले.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. मन म्हणजे शांती, मन म्हणजे भक्ती, मन म्हणजे स्फूर्ती आणि हे सगळं आपण विसरून मन भौतिक सुखात आपण व्यस्त होत असतो आणि याला परत मनाचे जे काम आहेत हे आठवण करून देण्यासाठीचा आजचा हा दिवस आहे. आणि हे जर आपण दररोज 5 मिनिटं जरी आठवण ठेवलं की मनाची शक्ती, स्फूर्ती, भक्ती, तर हे अविरतपणे आपल्याला साथ देईल आणि आपल्याला सर्व रोगांपासून दूर ठेवेल. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र शासनाच्या आणि गाईडलाईन्सनुसार सर्वत्र आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी योग दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये महानगरपालिकेमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन योगासनं शिकलेले आहेत आणि जेणेकरून योगाचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा आणि नागरिकांच्या मध्ये आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी, हा या योग दिनाचा प्रमुख उद्देश होता. त्या अनुषंगाने महानगरपालिकेनं मोठ्या उत्साहामध्ये हा योग दिन साजरा केला.